परंडा तालुक्यातल्या खास करून गोत्रा, आभार पिंपरी, देवगाव वडनेर, कपिलापुरी, वाघेगव्हाण, लोहारा, शिराळा आणि नालगाव या गावातल्या नागरिकांना नम्र निवेदन आहे की वर अहिल्यानगर जामखेडकडं पाऊस झाल्यामुळं त्या ठिकाणी सीना कोळेगावचा जो विसर्ग आहे तो रात्री 8:30-9च्या दरम्यान जे पाणी जामखेडचं आणि वरील भागातलं अहमदनगरचं जे पाणी त्या ठिकाणी सीना कोळगावमध्ये पोचतंय, जो की आपल्याला विसर्ग त्या ठिकाणी सीना कोळगावचा वाढवावा लागणार आहे. तो वेळ साधारणतः 8 वाजल्यापासून पुढं.